Ladies and gentlemen, the show starts in three, two, one, go.
So hello guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. आणि Bhurya vlog seven five double zero मध्ये सरचे स्वागत आहे. आणि रात्रीचे वाजलेले आहेत दीड. आपल्या सोबत आहेत हा मा
एक वाजून बेचाळीस मिनिटं.
गजब बेइज्जती है।
पावणे दोन समीर चिनू मामा.
यस.
आता आम्ही चाललो आहो भिवंडीला आणि यांची पाण्याची टाकी.
आणि ही आमची पाण्याची टाकी.
भिवंडीला चालले आहो गणपती बघायला.
चला करूया स्टार्ट ब्लॉगला.
चला ब्लॉगला स्टार्ट करतो. असेच तुम्ही माझ्यासोबत बनत राहा, खूप काही तुम्हाला बघायला मिळेल. आता मित्रांनो आम्ही पोहोचले तरुण मित्र मंडळ कुंभार आली भिवंडी. चला बघूया आता कसा
चला आता मित्रांनो, आपण भेटूयात धामणकर नाका किंवा कनेरी मधल्या कुठल्या तरी एक मंडळामध्ये.
ए भावा,
त्या लवकरच आम्ही तुम्हाला दुसरी मूर्ती दाखवू. तर असं ब्लॉग मध्ये आमच्या बघत राहा तुम्ही.
असं मोठा ब्लॉग बनवलं ना तर कोण बघणार पण नाही हं?
जनता माफ नहीं करेगी.
तेलुगू युवक मंडळ.
बाबा, आज गोकुल में किस उत्सव की तैयारी है? सब गोप गोपियां नए नए वस्त्र पहने घूम रही हैं।
देव
ये इंद्र हमारा क्या करता है बाबा, जिसके लिए आप उनकी पूजा करते हैं?
नहीं नहीं कान्हा, देवताओं के लिए ऐसा नहीं कहते। देवता नाराज हो जाते हैं और फिर भगवान इंद्र तो देव।
प्रजस्थिते
देवराज इंद्र की जय हो। इस समय अकस्मात आने का कारण? क्षमा करें देवेंद्र। प्रभु, इस वर्ष से धरती पर आपकी पूजा बंद कर दी गई। नहीं! पुत्र है कृष्ण, उसी के कहने से उन्होंने आपकी पूजा त्याग गाय और गोवर्धन पर्वत की पूजा शुरू की। कृष्ण? जी हाँ।
मित्रांनो, इथं पाण्या
सकाळ
इस बारिश और तूफान से बचने के लिए वृंदावनवासी भगवान श्री कृष्ण की प्रार्थना करने लगे और
पाण्याची पाण्याची व्यवस्था पण केलेली आहे यावेळी.
पक्का जाऊन पाऊस आले इथं.
तभी बाल कृष्ण ने एक अद्भुत चमत्कार किया।
पाणी येते त्यांच्या.
सभी ब्रजवासी यह देखकर चकित हो गए और उन्होंने गोवर्धन पर्वत के नीचे आश्रय लिया।
श्री कृष्ण भगवान की.
अगले सात दिनों तक सभी ब्रजवासी वहां सुरक्षित थे।
साप भिजवला.
भगवान श्री कृष्ण की यह चमत्कार देखकर इंद्रदेव को अपनी गलती का एहसास हुआ और वह भगवान श्री कृष्ण से माफी मांगने लगे। इस तरह भगवान श्री कृष्ण ने गोवर्धन पर्वत को उठाकर।
मित्रांनो, यावेळी पाणी बी पडले लहानशा.
साप भिजवले यो पाणी बिनी बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, यांचा देखाव एकदम क्लास होता.
पण देखावा एक नंबर होता. आता भेटू नेक्स्ट ब्लॉग, नेक्स्ट ब्लॉग नाही, नेक्स्ट ठिकाणी. चला गाईज, फॉलो मी.
संयुक्त मित्र मंडळ गौरीपाडा, फुल क्राऊड.
शेट शेटचा गणपती.
नाश्ता बिष्टा कोण नाही करणार आहे टायमाला. तुम्ही बघू शकता गौरीनंदन गौरी पाड्याचा आम्हाला इथे व्ही I P दर्शन भेटलेलं आहे.
V I P Darshan direct
फक्त फक्त चिनू मुला, बाकी कोणाची ओळख नाही.
फुल लाईन
फुल चॉकअप आहे इथे एकदम.
out.
गाईस, तुम्ही बघू शकता किती बेकार वाला क्राउड है इधर. क्राउड नीचे है और हम दोनों ही ऊपर बैठे हुए हैं. तो अभी इधर से एकदम बेस्ट व्यू आने वाला है और एकदम मजा आने वाली है, तो आप बने रहिए वीडियो.
टिफनी, चलो पीछे जाके बैठ जाओ.
कुछ स्कूलों में उन्हें पढ़ाई के दौरान ब्रेल या ऑडियो साधनों की सुविधा नहीं मिली थी, जिससे वो किताबों को छूकर पढ़ने में असमर्थ थी। टिफनी को कभी क्लास की असली पढ़ाई का हिस्सा नहीं बनाया गया. उनका नाम तो था रोल नंबर के कॉलम में, पर क्लास में अस्तित्व में नहीं था. जब बच्चे पिकनिक जाते थे तो टिफनी को मना कर दिया जाता था कि तुम्हारे लिए मुश्किल हो जाएगा. वो बच्ची जो सब सीखना चाहती थी, बस एक बात.
पर अनेक पुरस्कारों की बौछार हुई. भारत सरकार ने उन्हें राष्ट्रीय बेस्ट रोल मॉडल का खिताब दिया.
इस पुरस्कार से नवाजा जा रहा है.
इन सब उपलब्धियों से वो अपना लक्ष्य से जरा भी नहीं भटकी। उन्होंने कभी भी इन पुरस्कारों को स्वीकृति का अंतिम लक्ष्य नहीं माना। उद्देश्य हमेशा वही रहा। के ठेले पर खाना बनते हुए देख रहे हैं, ये जानते हुए भी कि आपके लिए वो ठीक नहीं है, फिर भी आप वही खा रहे हैं, तो आप अंधे हैं। अगर आप अपने मोहल्ले, गली या सड़क पर कचरा फेंक रहे हैं और सोचते हैं कि ये रास्ता, ये शहर मेरा नहीं है, तो आप अंधे हैं। अगर आप अपने देश को परिवार मानते हैं और ये जानते हुए भी कि इस परिवार की जनसंख्या एक सौ चालीस करोड़ पार कर चुकी है, फिर भी आप जनसंख्या बढ़ा रहे हैं, तो आप अंधे हैं। अगर आप रामायण और महाभारत जैसे धार्मिक ग्रंथों को केवल घर की कहानियां मानते हैं और ये नहीं समझते कि ये हमारे मन और बुद्धि के बीच चल रहे युद्ध का प्रतीक है, तो आप अंधे हैं। ये जानते हुए भी कि मृत्यु के बाद न तो पैसा काम आएगा, नहीं हमारे शरीर का कोई अंग, फिर भी अगर आप न तो हृदय दान करते हैं, न लीवर, न किडनी और न ही आंखें, तो आप अंधे हैं। मरकर भी किसी की जिंदगी में उजाला भरना इंसानियत की सबसे बड़ी सेवा है। हमें ऐसी दृष्टि दो जो इस रात के अंधकार में हमारे भीतर के दोषों को देख सके। हमें सही राह दिखाओ ताकि हम इन गलतियों को ना दोहराएं। हम इस अंधेरे से बाहर निकलना चाहते हैं। हमें ऐसी दृष्टि प्रदान करो जो इस अंधेरे में भी हमारा मार्गदर्शन करे। प्रभु हमारा मार्गदर्शन करे।
फुल क्राऊड मित्रांनो.
I P.
नाही आता
छान वाटला बघून. असा म्हणजे भिवंडीमध्ये पहिली बार कोणीतरी असं म्हणजे डोळ्यांचं वगैरे सांगतात, चांगलाच कोणतरी असं म्हणजे चांगलाच काम करतात. का आज बरेचसे असे हजारो लोक आहेत का त्यांना दिसत नाहीये, त्यांना आपण स्वतः ॲग्रीमेंट करून त्यांना आपण दान धर्म करूया.
मंदिर नाक्यावर आलेले आहे आणि महाकालचं इकडे देखावा केलेला आहे मित्रांनो.
ज्योतिर्लिंगचे बारा ज्योतिर्लिंग आहेत.
महाकाल.
बारा ज्योतिर्लिंग अख्खे कव्हर करत घेतले त्यावेळी प्रत्येक वर्षी एक ज्योतिर्लिंग बनवतात, असे बारा भारतातले अख्खे कव्हर होणार आहेत.
मित्रांनो पाहू शकता महाकालची पिंडी.
बोल रहा है.
किती भारी ॲक्रेलिकचं काम केलेलं आहे. शिव आणि पार्वतीचा फोटो आहे, डमरूचा फोटो आहे. तर मित्रांनो, आम्ही लावलेली टिकली भोले बाबाची. आता आम्ही नसतो कोणाला भीत भूतभीत आला तर.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
मित्रांनो, चंदनबाग इथे गणपती बाप्पाचं दर्शन करून झालेलं आहे. मस्त टिकली वगैरे लावलेले आहे.
साईनाथ पवार यांचा गणपती होता बाबा.
आता पद्मानगर येथे चाललेलं आहे. तिथे पण खूप पंडाल आहेत.
खूप भारी भारी मूर्ती आहेत. पंधरा पंधरा सोळा सोळा फुटाच्या मूर्त्या आहेत.
भारी भारी मूर्त्या.
मोठ्या मोठ्या आहेत आणि जेवढ्या दाखवता येईल तेवढ्या आम्ही दाखवायचा प्रयत्न करू. ब्लॉग मोठा होणार आहे, तर तुम्ही टिकून राहा.
लास्ट पर्यंत टिकून राहा, बस एवढी विनंती आहे
विनंती आहे.
स्किप करू नका.
आणि गेल्या वर्षी मित्रांनो यांच्या मुले माझे वन के व्हायला हे खूप मदत केली आहे मला.
काय नाही, भाऊ आहे आपला, याला असा सपोर्ट करा, प्रेम करा आणि याला पुढे न्या. बाकी काय नकोय तुमच्याकडून, तुमचा सपोर्ट महत्वाचा आहे.
आता- साडेचार नाही म्हणजे साडेतीन.
तीन वाजून सोळा मिनिटं झालेले आहेत.
आणि तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करत आहोत.
खूप टाइम झालाय. खूप मेहनत घेत आहोत.
दाखवता ना.
हा.
हे भिवंडीतलं रूल तोडता नाही. खूप डेंजरस आहे. बघूयात आतमन कशी मूर्ती आहे.
यावर्षी खूपशा डेकोरेशन मध्ये महादेवाचा चलचित्र दाखवलेला आहे. सगळीकडं तेच आहे, सगळीकडे महादेवाचंच चलचित्र आहे. काय माहीत
बघा, डेकोरेशन बघू शकता.
सगळ्यांची बैठक झालती का का महादेवांचा चलचित्र दाखवायचं आहे असं वाटतंय मला. बट काय नाही, खूप छान छान यावेळी डेकोरेशन आहे.
तर आमच्या जोडीला असेच तुम्ही बनून राहा, चांगले चांगले तुम्हाला.
इथं यल्लम्मा देवीचा कर्नाटकमध्ये हा मंदिर आहे, ते देवीचा इथं म्हणजे स्थापित केले. बघू शकता काही श्रद्धाळूंनी पाणीत पैसे भेटलेले आहेत. एवढ्यात मंडळाचा खर्च नाही निघणार. बट
मित्रांनो, खूपच छान अशी मूर्ती आहे आणि डेकोरेशन पण तेवढाच छान आहे, पाहू शकता.
लावून बोल ना इकडे असं.
तर तुम्हाला दाखवतो सगळे काय.
अख्खी मातीची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता किती भारी असं.
मातीची मूर्ती आहे मित्रांनो.
पूर्ण गुलाब
मित्रांनो बघू शकता तुम्ही, पूर्ण ही मा-, मातीची मूर्ती आहे. तिचा बॅलेन्सिंग वगैरे खूपच छान केलेलं आहे मूर्तिकारांनी. तर डेकोरेशनही तसाच आहे, अख्खी इको फ्रेंडली मूर्ती आहे ही. डेकोरेशनही तसाच आहे अख्खी.
इको फ्रेंडली म्हणजे
जय माता दी मित्र मंडळ गौरीपाडा.
मित्रांनो तुम्ही बघू शकता ही गल्ली केवढी बारीक आहे. तर इथं मूर्त्या खूप मोठ्या मोठ्या असतात. आता मंडळालाच विचारूयात मूर्ती कशी काय नेतात त्यावी.
वाटतं ऑइल पेंट
नाही.
दोन तीन वाजता का नाही ट्रेंड आहे ती.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही काही आर्टिस्ट लोकांनी आपला आर्ट दाखवलाय, हुबेहूब मूर्ती काढलेली आहे इथं. तर असं बघून खूप छान वाटतो का मंडळांनी पण ते स्वीकारले नाही तर ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही मूर्ती पण खूप भारी आहे. आता एक समोरचे मंडळात मूर्ती आहे, तीही मूर्ती बघूयात आपण, चला.
तुम्ही बघू शकता जसं गोल्डन टेम्पलच्या बाहेर हातपाय धावण्यासाठी सुविधा असते तसंच इथं पण दिखावा केलेला आहे यांनी.
तर मित्रांनो, जास्त मी नाही बोलत, तर आज समीरला संधी दिलेली आहे.
इथं ब्लॉग भावाचा आहे पण बोलतोय मी, काय हरकत नाही, समजून घ्या.
हा, समजून घ्या मित्रांनो. तर ब्लॉग मध्ये खूप खूप छान व्हिडिओ म्हणजे ब्लॉग आलेले आहेत, ते तुम्ही बघा आणि लाईक शेअर करा.
आलेले आहे, अजून बाकी आहे, अजून संपलेल्या नाही, अजून पाच सहा मूर्त्या बाकी आहेत. आपण त्या कव्हर करू, मग ब्लॉगला एंड करू, जाऊन झोपू. तुमच्यासाठी रात्रीचे तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झाले तरी शूट चालू आहे. खूप
हे सर्व काय फक्त तुमच्यासाठी.
मंडळ तुमच्यासाठी बघ. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, मूर्ती खूप चांगली आहे, मातीची मूर्ती आहे. बट डेकोरेशन खूपच छान केलेलं आहे इथे.
करण जैन केलटरचीच मूर्ती आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे दुसऱ्या ठिकाणी आणि इकडे श्री केदारनाथ धाम मंदिर केलेलं आहे.
हा
आज गेल्या वर्षी चंदनबाग येथे केला होता, या वर्षी इथे केलेला आहे. चला पुढे बघूया.
इच्छापूर्ती मूर्ती आहे.
इच्छापूर्ती कला केंद्र आहे.
भिवंडीचा महागणपती. मित्रांनो, मूर्त्या खूप मोठ्या आहेत, व्हिडिओमध्ये येत नाहीत, तर थोडा ऍडजस्ट करा.
ते यातच मात्र आहे.
मित्रांनो पाहू शकता एक सुंदर अशी मूर्ती आणि इकडे आपले
मित्रांनो बघू शकता तुम्ही मूर्तीची कलाकारी कशी आहे. एकच मूर्तीमध्ये दोन चलचित्र दाखवण्याचा प्रयत्न आहे.
प्रयत्न केलेला आहे. आणि इकडे मी पाहू शकता अकरा मारुती दर्शन.
मित्रांनो, आता भिवंडीचा राजा या मंडळाकडे आपण पोहोचलेलो आहोत आणि त्यांचा वर्ष शहाण्णवे आहे. किती वाजले ना समीर?
वाजले आहेत चार वाजून सदोतीस मिनिटं.
चार वाजून सदतीस मिनिटं झालेले आहेत. मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाप्पाच्या कृपेने हा ब्लॉग व्हायरल झाला पाहिजे, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना आहे.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।